नमस्कार, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे khashboo maharastrachi. तर आज आपण मटर पनीरची भाजी बनवणार आहोत. त्यासाठी लागणार आहे पनीर, टोमॅटो, कांदा, मटार, पनीरचा मसाला, काजू, लसूण, कोथिंबीर, मीठ, जिरे मोहरी, हळद, लाल तिखट. चला तर आता आपण बनवूया. पहिल्यांदा आपण आपले मटर दहा मिनिटासाठी वाफवून घेऊ. आपले मटर वाफवून होत आहे तो आपण इथं आपला कांदा परतून घेऊ. कांदा परतण्यासाठी मी इथं तेल टाकलं आहे, एक चमचा टाकलं, त्यामध्ये हा कांदा टाकू. लसूण आणि काजू हे पण यामध्ये आणि गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपण हा कांदा परतून घेऊ. आता टोमॅटो व्यवस्थित मऊ होईपर्यंत भाजून घेतला आहे. आता आपल्याला थंड होईपर्यंत वाट बघायची आणि नंतर याची बारीक पेस्ट करून घ्यायची. कांदा आणि टोमॅटो आता पूर्णपणे थंड झालेले आहे. आपण आता याची बारीक पेस्ट करून घेऊ. आता आपली बारीक पेस्ट तयार करून झाली. आपण ही पेस्ट तेलात परतून घेऊ. मी इथे तेल गरम करायला ठेवलं होतं, तेल गरम झालं, त्यामध्ये थोडीशी जिरे मोहरी टाकू आणि आपण हे टोमॅटो आणि कांद्याची पेस्ट बनवली होती ती यामध्ये टाकू. आता आपल्याला हे कांदा टोमॅटो टोमॅटोची पेस्ट तेल सुटेपर्यंत परतून घ्यायची आहे. आता आपले कांदा टोमॅटोच्या पेस्टला चांगलं तेल सुटलं आहे, त्यामध्ये आपण मसाले टाकून घेऊ. लाल तिखट, थोडीशी हळद आणि पनीर मसाला. आता हे सर्व आपण दोन मिनटं असंच परतून घेऊ. बघा, आपले मसाले पण आपण तेल सुटेपर्यंत परतून घेतले आहे. त्यामध्ये आता वाफवलेले मटर टाकून घेऊ आपण आणि पनीर हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता यामध्ये पाणी टाकून घेऊ. तुम्हाला ग्रेव्ही जशी पाहिजे तसे तुम्ही पाणी टाकू शकता याच्यामध्ये. आता आपण मीठ टाकून घेऊ, कोथिंबीर. आता आपण भाजीला पाच ते दहा मिनिटं कमी गॅसवर शिजवून घेऊ. दहा मिनिटांनंतर बघा तयार झाली आहे आपली पनीरची भाजी, मटर पनीरची भाजी. पनीर एकदम सॉफ्ट झालं आहे, शिजलं आहे.
बघा, तयार आहे मटर पनीरची भाजी. तुम्ही पण अशी भाजी नक्की करून बघा. माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.